लागतो. अगदी तसंच किती बी नकार आले तरी अजिबात प्रयत्न सोडायचे नाही.
हम्म.
गिरायकाला माधुरी दीक्षित समजायचं, स्वतःला आमिर खान.
म्हणजे मी आमिर खान समजू स्वतःला.
हो मॅडम, तात्पुरतं समजायचं गिराईक हो म्हणेपर्यंत. गिराईक हो म्हणलं तर अजिबात पुढे जायचं नाही.
हम्म.
विसरायचं आपण आमिर खान आहे म्हणून, आणि हा फेसपॅक त्याच्या थोबाडाला चोळायचा.
काही बोलू नका हा पांडे तुम्ही. घ्या चहा घ्या, तो थंड होतोय.
चहा थंड होतोय. केव्हा आली?
कालच आली माहेरपणासाठी म्हणून चार दिवस.
असं असं कसं चाललंय संसार?
बरं पांडे, अ, ठेवते मी ही सगळी प्रॉडक्ट, पण पैसे मात्र मी तुम्हाला तीन महिन्यानंतर देईन. हं.
मॅडम, उधारीचं धोरण म्हणू नका बघा. मागचीच थोडी बाकी राहिली तुमची.
हम्म. पण लवकरच तुम्ही दिलेला सल्ला आता मानायचं ठरवलंय.
कोणता सल्ला?
गावात स्वतंत्र मोठं ब्युटी पार्लर काढायचा. मग काय करायचंय? गुंता फार झालाय हो. केसांचा ना करूयात ना, असा सुंदर हेअरकट करूयात ना की तुझा नवरा सुद्धा तुला विचारेल आज कुठल्या पार्लरला जाऊन आलीस म्हणून. काय झालं तुम्हाला?
क्या बताऊं भाभी, माझं तर नशीबच खोटं निघालं. मेरे अब्बूजान हमेशा कहते, जिंदगी में प्यार का पौधा लगाने से पहले जमीन अच्छी तरह से परख लेनी चाहिए, क्योंकि हर मिट्टी की फितरत में वफा नहीं होती। और देखो, देखो आज वही हुआ मेरे साथ. मेरा शोहर सैयद पिछले दो साल से किसी और लड़की के साथ घूम रहा है भाभी, पिछले दो साल से। उसका ध्यान भी नहीं है मेरी तरफ भाभी. और तुम्हारे तुम्हारे लंबे लंबे बाल तो और अचानक अचानक सब बंद हो गए. वही सैयद भाभी अब किसी और लड़की की आंखों में खो गया है. पहले मैंने सोचा था कि होगा कोई ऑफिस का काम जिसकी वजह से वो ध्यान नहीं दे पा है मेरी तरफ। लेकिन जब धीरे धीरे मोहल्ले में बातें शुरू होने
तुम्ही बसा, मी आले.
काय चाललंय प्रियंका? अगं प्रियंका, मी परवा मासिकामध्ये वाचलं, काकडीचे काप करून दोन तास डोळ्यांवर ठेवायचे. सकाळपासनं ते काप मी चार तास डोळ्यांवर ठेवले. कसे दिसतायत गं माझे डोळे?
सुंदर.
हम्म.
हॉलिवूडला जावा ना, तिथल्या हिरोईन्सना रोजगारच आहे.
हं?
रस्ता सफाई कामगार म्हणून कामाला लागतील त्या.
चेष्टा करते होय का तू माझी? अगं अंजली, आजकाल ब्रायडल मेकअपचे किती पैसे घेता गं तुम्ही?
हा सुधा काकू,
करायचा एकीचा?
मी ना दहा हजार रुपये घेते.
हा?
कोणाचं करायचंय? करेल ना थोडेफार कमी.
अगं माझ्या ओळखीचा एक मुलगा आहे, सचिन बारटक्के नावाचा. सचिन बारटक्के नावाचा माझ्या ओळखीचा एक मुलगा आहे. कविता नावाच्या मुलीशी त्याचं लग्न आहे पुढल्या आठवड्यात.
अगं त्यांना काहीच माहित नव्हतं प्रियंका. नाही ठीक आहे, तुम्ही बोला. या या.
अगं काय झालं? अरे काय म्हणते काय बघतेस मला?
अंजली मॅडम, हा ब्रश वापरला का कोणासाठी? मग माझ्यासाठी वेगळा वापरा हा.
तुला वापरलेला ब्रश चालत नाही, वापरलेला नवरा कसा चालतो ग?
म्हणजे
शैनाज, सय्यदची बायको. का का म्हणते सय्यदची बोलायला लावते?
ए ए अगं सोड तिला, सोड तिला, सोड तिला.
मारू मी पण शकते का ग?
डॉली शांत हो.
अगं मी मागे नव्हते लागले तुझ्या नवऱ्याच्या, तोच आला होता माझ्या मागे. तुझा नवरा तुला सांभाळत नाही मला काय ग बोलतेस? ए, सांग तू तुझ्या नवऱ्याला समजावून.
शैला, शैला शांत, शांत हो, शांत हो शैला.
आणि हो, पुन्हा माझ्या अंगाला हात लावायचा नाही हा? आणि हे असले फालतू प्रश्न मला नाही विचारायचे.
डॉली शांत. अगं डॉली, डॉली अगं थांब, डॉली, डॉली थांब ना.
ये आईना, ये आईना मुझे कभी सकते थे क्या?
पण पूर्वी स्वतःच्या सौंदर्याचं भांडवल करून जगत होती, आता स्वतःच्या सहानुभूतीचं भांडवल करेल. फार पक्के असतात ह्या मुली, मला चांगलं माहिती आहे ना.
पण स्त्रियांकडे सौंदर्याचं भांडवल केल्याशिवाय दुसरं असतंच तरी काय?
म्हणजे
तुम्हाला कोणालाच त्या डॉलीबद्दल सहानुभूती वाटत नाही का? तर ती त्या शहनाजच्या नवऱ्याबरोबर मजा मारत फिरत होती म्हणून. पण आता कि-, असे कित्येक पुरुष आहेत समाजात जे पोरींना फिरवत असतात. त्या पुरुषांना मिळाली डॉली एवढी मोठी शिक्षा. हजारो मुली आहेत भारतात ज्यांच्या चेहऱ्यावर ऍसिड फेकून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं गेलं. पण असा एक पुरुष दाखवू शकाल तुम्ही ज्याच्या चेहऱ्यावर आजवर बाईनं ऍसिड फेकलंय?
नाही, पण मग ह्याचा अर्थ बायका ह्या सोशिक असतात.
नाही. याचा अर्थ हा आहे की बाईच्या सौंदर्यालाच ह्या जगात सगळ्यात जास्त किंमत आहे आणि ऍसिड फेकणारा पुरुष हेच सिद्ध करत असतो की मी तिचं तेच सौंदर्य नष्ट करतोय. प्रत्येक स्त्री पुरुषाला हे पक्क माहिती असतं की बाईला तिच्या सौंदर्याचं भांडवल करतच जगावं लागत असतं. बाईसाठी सौंदर्य असणंही शाप ठरतंय आणि सौंदर्य नसणंही.
खरंय. आणि त्यात जर ती सुंदर दिसत नसेल ना, तर तो तर मग खूप मोठा शाप आहे.
सुंदर बाई सुद्धा कधीतरी म्हातारी दिसायला लागतेच ना, मग तोही तिच्यासाठी शापच ठरतोय.
हे बघ, तू म्हणतेस ते काही खरं नाही हं. जग सुधारलंय अगं आता फार.
हो, मी त्या सुधारलेल्या जगाबद्दलच बोलतीये. डॉलीनं करिअरमध्ये सुंदर दिसण्याचं भांडवल केलं तर तिचा पराभव झाला. माधुरी सुंदर नाहीये पण बुद्धिमान आहे, तरीही तिचा करिअरमध्ये पराभव. माझ्यासारखी संसारात नवरा विरुद्ध बंड केला तरीही पराभव आणि शहनाजनं शरणागती पत्करून तिच्या नवऱ्यासमोर प्रेमाची भीक मागितली तरीही तिचा पराभव. आज कुठल्याही वाटेनं गेलं तरी पराभवच पदरी पडतोय तुझ्या या सुधारलेल्या जगात.
ए बाई, बस कर ग तुझं, आम्हाला कामं करू देत ना आमची. माधुरी, तुला आयब्रोज करायचे आहेत ना?
हो हो.
चल या, आपण करूयात तुझे.
काही उपयोग नाहीये माधुरी मॅडम या सगळ्याचा. का काही करत बसू नका हो हे सगळं.
काही पण काय अहो,
अगं काय प्रियंका, प्रियंका अगं माझा दोरा दे ना. प्रियंका,
आमचा इथे.
बायकांची बुद्धिमत्ता गौण आणि त्यांचं सौंदर्य महत्वाचं, या अशा विचारांना खतपाणी द्यायचं काम चाललंय अशा पार्लर्समध्ये.
मला काम करू दे ग माझं. तू काही करत नाहीस, माझं काम का बंद पाडतीयस?
हे ब्युटी पार्लर बंदच करायला हवं.
ए जा, आज जाऊन पुस्तकात डोकं खुपसून बस जा.
पण पार्लरचा काय संबंध ह्या सगळ्या गोष्टींशी?
अहो त्याचाच तर संबंध आहे. ह्या सगळ्या मागे आंतरराष्ट्रीय राजकारण आहे.
आंतरराष्ट्रीय राजकारण? अगं पण कसलं?
जगातला सगळ्यात मोठा धंदा आहे शस्त्रास्त्र निर्मितीचा. दोन महायुद्ध झाल्यानंतर जगातल्या प्रमुख भांडवलदारांना लक्षात आलं की आता शस्त्रास्त्र निर्मितीत फार पैसा मिळणार नाहीये, कारण तिसरं महायुद्ध होण्याची शक्यताच नाहीये. त्याच वेळी निरनिराळ्या देशात स्त्रियांच्या चळवळी सुरू होत्या. निरनिराळ्या देशात स्त्रियांना मतदानाचा अधिकार देणं भाग पडत होतं तिथल्या सरकारांना. शिकलेल्या बायका समाजात आणि राजकारणात स्वतःचं स्थान मागायला लागल्या. स्त्रियांच्या चळवळी जोर धरायला लागल्या, ज्याची पुरुष प्रधान समाजाला जास्त धास्ती वाटत होती. त्याचवेळी जगातल्या प्रमुख भांडवलदारांनी अचानक कॉस्मेटिक इंडस्ट्रीवर बराच पैसा खर्च करायला सुरुवात केली. सगळीकडे फॅशन मॅगझिन्स दिसायला लागले, जागोजागी ब्युटी पार्लर दिसायला लागले. बायकांनी सुंदर कसं दिसलं पाहिजे हे प्रोडक्ट बनवणाऱ्या कंपन्यांच्या आडून पुरुषच ठरवायला लागले. अब्जावधी रुपयांच्या जाहिरातींचा मारा करून आपल्या मनावर हेच ठासवलं गेलं की बाई तू सुंदर नाहीयेस, तुला ह्या लिपस्टिकची गरज आहे. बाई तू सुंदर नाहीयेस, तुला ह्या हेअर कलरची आवश्यकता आहे. सतत बाईच्या सौंदर्याच्या न्यूनगंडाचं मार्केटिंग सुरू झालं. जगातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या स्त्रीला सुंदर बनवण्याची शपथच घेतली या प्रोडक्ट बनवणाऱ्या कंपन्यांनी. सगळीकडे काय तर
खरंच असं असेल? विश्वास नाही बसत. म्हणजे मला तर काहीच माहीत नव्हतं ह्या सगळ्या गोष्टींबद्दल.
मला शहनाजच्या बुरख्यापेक्षा तुम्ही पांघरलेला बुरखा जास्त धोकादायक वाटतो.
पण मला तर माझी अमेरिकेतली सून याबद्दल काहीच नाही बोलली कधी.
ते जाऊ द्या हो, प्रियंकांना काहीतरी तिच्या मनाचं बोलते, तुम्ही ना तिच्याकडे लक्ष देऊ नका.
हा,
हा
मग काय
मनाचं? मी काही माझ्या मनाचं वगैरे बोलत नाही हं. वाचा, इंटरनेटवर सगळी माहिती आहे ह्याबद्दल. ह्या विषयांवर पुस्तकंही लिहिली आहेत.
गप्प बस ग तू, तुला शिक्षण दिलं ना तेच चुकलं. पुस्तक वाचून काहीतरी खूळ लागल्यासारखं बोलती. अगं आज कितीतरी बायका या व्यवसायावर स्वतःच्या पायावर उभ्या आहेत. मी स्वतः उदाहरण नाहीये का त्याचं?
हा सुद्धा एक मोठा भ्रम आहे. तुला यांचं फेशियल केल्यावर पाचशे रुपये मिळतात, तुला स्वतःच्या पायावर उभं राहिल्याचं समाधान मिळतं. यांचा मेकअप केल्यावर आपण क्षणभर ऐश्वर्या रॉय असल्याचा त्यांना समाधान मिळतं आणि तीनशे रुपये तुझ्या त्या प्रोडक्ट विकणाऱ्या पांडेला मिळतात. म्हणजे तूही खुश, तुझं कस्टमरही खुश आणि प्रोडक्ट बनवणाऱ्या अमेरिकन कंपन्याही खुश. हा, पण एक मात्र झालं हं या सगळ्यात. पूर्वी तुमच्यावर राज्य करायला ब्रिटिशांना इथवर यावं लागत होतं. आता तुमच्या डोक्यात बरोबर सौंदर्याचा एक भ्रम तयार करून तुमचे खिसे रिकामे करायला त्यांना इथवर यावंच लागत नाहीये. तो पांडे आहे ना तुमचे खिसे रिकामे करून त्यांना पैसे पाठवायला.
खरंच असं असेल? मला तर विश्वासच बसत नाही या सगळ्या गोष्टींवर.
उलट आहे हे, भारतातला पैसा परदेशात जातो. मला त्याचं काही वाटत नाही, कारण भारतातल्या लोकांना गरिबी काही नवी नाही. पण मुद्दा हा आहे की बाईचं सौंदर्य हाच तिच्या प्रगतीचा एकमेव निकष हळूहळू या समाजानं मान्य करत जाण्याचा, आणि ब्युटी पार्लर हा समज जास्त वाढतोय.
प्रियंका, आत जाऊन बस तर. उगाच माझ्या कस्टमरला काही बाई शिकवत बसू नकोस. चल आत जा.
आता माझ्या बोलण्यावर पण बंदी का? माझं म्हणणं चुकत असेल तर सांगा ना, सांगा.
हे बघ, तू काय बोलते ना तेच कळत नाहीये मला. तुझ्या एवढं शिक्षण नाहीये बाई माझं. अगं, आम्ही परंपरा सुद्धा अंधविश्वासाने स्वीकारल्या आणि आधुनिकताही अंधविश्वासाने स्वीकारली.
मला तर या दोन्हीत काहीच फरक वाटत नाही. आपल्या नवऱ्याला दीर्घ आयुष्य मिळावं म्हणून उपास करणाऱ्या बाई आणि नवऱ्याच्या नजरेत आपण चांगलं दिसावं म्हणून पार्लरला येणाऱ्या बाईत काय फरक आहे? आपल्याला एक पारंपरिक वाटते आणि एक आधुनिक. आपण एकीला नावाजतो आणि एकीला हिणवतो. आपलं दुर्दैव हे आहे की मी ब्युटी पार्लरला जाते यावरच आपली आधुनिकता संपतीये.
ए, सोड मला, सोड. असं टाकून गोरं करते मला, सोड.
हो, सुरुवातीला काळा निळा पडेल तुमचा चेहरा, पण नंतर अगदी गोरे व्हाल बघा तुम्ही.
सोड, सोड मला, सोड.
तुम्हाला गोरं नाही व्हायचं?
ए, असं असं टाकून
हा?
व्हिडिओ का?
मग इतर बायकांना तू गोरं होतोस म्हणून वेडा बनवत का फिरतोस?
अगं माझा तो धंदा आहे, बरोबर माझा विक्री करते मी.
हो, पण आज मी ठरवले, आज पांडेला गोरं करूनच टाकायचं.
नाही नाही, मला नाही करायचं नाही.
अहो, हे ऍसिड टाकलं नाहीये मी अजून तोंडाला.
मला सोड, मला तुला हवं तर मी सगळे पैसे देतो, पण मला सोड, सोड, सोड.
मम्मीला प्रोडक्ट देणं बंद करायचं हं? आणि इतर सेल्समन जे इथे पण आहे. शिकलेली बाई जर राजकारणात आली तर ती गुंतवून ठेवण्याची खेळी जशी अमेरिकेत घडली ना, तशी आपल्या गावातही घडली.
कशी काय?
तुमच्या आमदारांनी पंधरा वर्षांपूर्वीच ओळखलं होतं की अंजलीबाई शिकलेली आहे, सगळ्या गावात तिला मान आहे. ती जर राजकारणात आली तर आपली बायको कधीच सरपंच होऊ शकणार नाही. म्हणून तुमच्या आमदार साहेबांनी पंधरा वर्षांपूर्वीच हे पार्लर काढायला तुम्हाला पैसे दिलेत आणि मम्मीला आरशाच्या चौकटीत कायमचं जखडून टाकले.
क्या बात है.
आणि तुम्ही हाच विचार केला की आपली बायको घराबाहेर कुठे काम करण्यापेक्षा घरातल्या घरातच पार्लरचं काम करतेय ना, मग बरं आहे, आपल्या डोळ्यासमोरच राहते आपली बायको. हे खरं आहे की नाही?